नमस्कार, मी Sandeep Gaikwad, A P S Marathi news channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता एका वेगळ्या विषयावर विषयाकडे आलेलो आहोत की जे की अ, प- पारंपरिक शेती आणि दूध व्यवसाय कशा पद्धतीने केला जातो हे पाहण्यासाठी आपण आता मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या ससूपाडा या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपण जर बघितलात तर आपण आता अ, सुशांत पाटील यांच्या गोठ्याच्या गाईच्या गोठ्याच्या बाहेर उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर अतिशय गायांचं पालन कशा पद्धतीने केलं जातं आणि अ, त्यांचा दूध व्यवसाय कशा पद्धतीने केला जातो हे या ठिकाणी करण्यात येत आहे. उच्च शिक्षित शेतकरी आणि त्याचबरोबर गायांची पालनपोषण आणि आपली शेती बघत अ, या शे- शेतकऱ्याने जे आहे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जे आहे दूध व्यवसाय देखील आपल्याला अ, करत असताना पाहायला मिळत आहेत. आपण खाली जर बघितलं तर याच मशिनरीच्या माध्यमातून अ, कुठेतरी अ, संग अ, दूध लवकरात लवकर निघावं आणि माणसांची कमतरता भासत असल्यामुळे मशिनरीचा देखील वापर होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण या सर्व परिस्थितीकडे जर पाहिलं तर आताची अ, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग जर बघितला तर भूमाफियांनी पूर्णतः गिळंकृत केलेला आहे आणि या ठिकाणी अनधिकृत बांधकाम आणि कॉन्क्रिटीकरण मोठ्या संख्येने होत आहे. त्यामुळे जे आहे शहर आणि ग्रामीण पट्टा हा कुठेतरी संपुष्टात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या त्यामुळे जे आहे आपल्या शेतीमध्ये आणि दूध व्यवसायामध्ये कशा पद्धतीने अ, व्यवसाय केला जातो हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जे शेतकरी आहेत व ते आपल्या सोबत आहेत. सुशांत, काय सांगाल, कशा पद्धतीची शेती आहे, कसा तुमचा दूध व्यवसाय आहे?
मुळात म्हणजे अं, पहिला मी शेती करत करत होतो आणि या शेतीमध्ये सेंद्रिय पद्धतीने शेती व्हावी ही माझी पहिल्यापासून इच्छा होती. आणि सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याकरिता सेंद्रिय पद्धतीचा शेतीचा अभ्यास केला तर गाईचं शेण हे खूप महत्त्वाचं आहे आणि गाईचं शेण आणि गोमूत्र यांचं जे फॉर्म्युलेशन आहे, जे अमृत पाणी बनवतात आणि जे सुद्धा शेणाचं बनवतात, त्याच्यामुळे खत आम्हाला कुठल्या आजूबाजूला भेटत नव्हतं. कारण आजूबाजूला जे गाई पालन होत्या त्या आता बंद झालेल्या होत्या. तबेल्यातून आम्हाला घ्या शेण घ्यावं लागत होतं, पण ते मी म्हशीचं भेटत होतं म्हणून आणि त्या जर्सी गायींचं भेटत होतं म्हणून मी ते नाकारलं आणि मी स्वतः एक गाय आणली आणि गाय आणल्यानंतर तिचं शेण मी स्वतः अं, वेगवेगळ्या पद्धत अं, ज्या वैदिक पद्धती आहेत त्या मी तयार करून त्याचा अं, शेतीमध्ये उपयोग करायला लागलो आणि सोबतच त्या शेतीमध्ये उत्पादक माझं उत्पादन वाढत होतं. म्हणून साहजिकच मला असं वाटलं की आता एक गाय आणली तर दुसरी गाय सुद्धा घ्यावी. त्याच पद्धतीने एक चे दोन आणि दोनचे चार करता करता आता माझ्याकडे जवळजवळ पंधरा वीस वीस गायी आहेत माझ्याकडे, गाई आणि बैल. आणि त्याचं शेण मी माझ्या अं, शेतीसाठी प्राथमिक उपयोग करतो आणि सोबतच आता मग माझं दुधाचा व्यवसाय सुद्धा एका बाजूला आजूबाजूला गायी नसल्यामुळे माझ्या घरी स्वतः गाई अ, चं दूध विकत घेण्यासाठी त्यांना माहिती आहे, कारण माझ्या गायींना सुद्धा जे खाद्य जातं हे सुद्धा माझ्या सेंद्रिय शेतामध्येच पिकवलेलं गवत किंवा चारा असतो, त्याच पद्धतीने त्यांना जातं आणि म्हणजे ती दुधाची क्वालिटी खूप चांगली होते. आणि म्हणून ही भेसळ कुठल्या प्रकारची नसल्या कारणाने हे आम्ही ठरवलं का याच्यामध्ये सेंद्रिय पद्धतीने शेती करून आपण एक जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय चालू करावा.
निश्चितच सुशांत, आपण उच्च शिक्षित देखील आहात. आपल्या शिक्षणाचा फायदा हा शेतीमध्ये देखील केला जात आहे. अनेक शेतकरी जे आहेत जे की ज्यांच्या मूलभूत सोयी सुविधांपासून आजही वंचित आहेत, या शेतकऱ्यांना काय आव्हान असेल आणि कशा पद्धतीने अजून त्यांना काय मार्गदर्शन असेल?
मुळात याचे अ, दोन बाजू आहेत. अ, सरकारकडून येणाऱ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही. माझ्याकडे अ, जवळजवळ तीन ते चार वर्षा अगोदर स्वतः संजय केळकर आमदार आहेत, ते माझी शेती बघायला आलेले होते. त्यांना शेतकऱ्यांशी संवाद करायचा होता आणि त्यांनी बघितलं का शेतकऱ्यांशी संवाद करता करत असताना काही जणांनी माझं नाव सुचवलं आणि ते आवर्जून माझ्या घरी आले, माझ्या शेतावर आले, त्यांनी माझे तलाव बघितले आणि अ, त्यांच्या हस्ते मी काही कार्यक्रमाचे भूमिपूजन सुद्धा केले. म्हणून त्यांना सांगताना सांगितलं का तुमच्या ज्या सरकारच्या योजना असतात त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही. जर एखादी योजना पोचायची असेल तर ती त्या कृषी अधिकाऱ्यांपर्यंत सीमित राहते. मुळात त्यांना शेतकरी कोण आहेत त्यांची ओळख नाही आहे. म्हणून अधिकारी जेव्हा पोचतात ती शेतकऱ्यांची योजना शेतकऱ्यांपर्यंत पोचली. मुळात असं असतं का अधिकारी काही शेतकऱ्यांना घाबरवतात सुद्धा की एवढे इन्व्हेस्टमेंट आहे एवढ्या नंतर होईल, पण त्यांना जर प्रयोगशाळा दाखवल्या तर त्या शेतकऱ्यांच्या मध्ये कॉन्फिडन्स वेगळा वाटतो. मी स्वतः पॉलीहाऊसचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, मी स्वतः तळेगावला जाऊन स्वतः ट्रेनिंग घेतलेलं आहे. पॉलीहाऊसमधले बंदिस्त शेती मी के- करतो, पाण्यावरती शेती करतो, मातीवरती शेती करतो, अं, बिना मातीची शेती करतो. अशा वेगवेगळ्या योजनात मी एक्सपेरिमेंट मी स्वतः प्रयोग करतोच. मुळात हे प्रयोग करत असताना सरकारच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. सरकारची इच्छाशक्ती असते पण काही योजना पोहोचत नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा सुद्धा भाग असू शकतो. परंतु मी पुरेपूर माझ्या सरकारच्या योजनेचा जर मला माहिती पडला तर पाठपुरावा करून करतो, पण हे माझ्या सीमेपुरती आहे. काही असे शेतकरी आहेत खेडेगावात की त्यांना या योजना माहितीच नाही, त्यांची इच्छाशक्ती आहे पण नवीन काही टेक्नॉलॉजी आले त्याचा उपयोग होत नाही. म्हणून मी असं ठरवलं का माझ्या शिक्षणाचा फायदा किंवा माझ्या अ, ओळखीचा फायदा मी माझ्या शेतीसाठी पूरक करतो. आणि त्याच्यामुळेच म- आता हल्ली तुम्ही बघितलं का तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं भारत देश कृषीप्रधान देश आहे, पण कृषीप्रधान देश आता असल्या कारणाने आता तुम्ही स्मार्ट सिटी बनवतात. खरं म्हणजे आपल्याला वाटतं आजूबाजूला बिल्डिंग आले म्हणजे आपल्याला डेव्हलपमेंट झाली, ॲक्च्युली ती डेव्हलपमेंट नसते, ते घातक असतं.
सरकारने कधी स्मार्ट विलेज करण्याचा प्रयोजन नाही केलं, स्मार्ट शेती करण्याचं कधी नियोजन केलं नाही. म्हणून स्मार्ट शेती कशी करावी तर आपल्या तंत्रज्ञानाचा जोड करावी. आता तुम्ही बघितलं असेल का मी मिल्किंगसाठी एक मशिनरी आणलेली आहे, ती स्वीडनची आहे आणि ती मशीन जे दोन तासाचं काम आहे ती वीस पंचवीस मिनिटात काढून जातं आणि त्याला मी स्वतः काढू शकतो, माझ्या घरातल्या महिला काढू शकतात ती मशीन लावून, कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नाही शकत गाईला. आणि त्याप्रमाणे मजूरकरांची कमतरता ही जाणवते प्रत्येक याच्यात आणि त्याच्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर मी या मिल्किंग मशीनद्वारे करतो.
नक्कीच. मात्र आ- आ- या दूध उत्पन्नातून आपला काय फायदा होतो, किती खर्च येतो, या याकडे कसं?
खरं म्हणजे हा एक जोडधंदा आहे, त्याच्यामुळे आपण स्पेसिफिक एका धंद्याचा किती नफा होतो त्याच्यापेक्षा काहीतरी जास्तीच होतं. म्हणजे उदाहरण गेलं तर ह्या शेतीचा शेण होऊ नाही शकत गाईला आणि त्याप्रमाणे मजूरकरांची कमतरता ही जाणवते प्रत्येक याच्यात आणि त्याच्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर मी या मिल्किंग मशीनद्वारे करतो.
नक्कीच. मात्र आ- आ- या दूध उत्पन्नातून आपला काय फायदा होतो, किती खर्च येतो, या याकडे कसं?
खरं म्हणजे हा एक जोडधंदा आहे, त्याच्यामुळे आपण स्पेसिफिक एका धंद्याचा किती नफा होतो त्याच्यापेक्षा काहीतरी जास्तीच होतं. म्हणजे उदाहरण गेलं तर ह्या शेतीचा शेणाचा उपयोग आपण शेतामध्ये करतो, म्हणजे दूध उत्पन्नाचं म्हणजे गाईच्या गोठ्यातून जे मळमूत्र निघतं त्याचा आपण विल्हेवाट लावता फक्त आपण सेंद्रिय शेतीमध्ये उपयोग करतो. त्याच्यामुळे माझा इनडायरेक्टली माझ्या उत्पादनामध्ये ऑटोमॅटिकली वाढ होते. असं आपण कॅल्क्युलेशन स्पेसिफिक करू नाही शकत, पण कमीत कमी आपल्याला जर पंचवीस वीस ते पंचवीस लिटर दूध जर भेटतं तर सरासरी महिन्याला आपल्याला एक लाख दहा हजारापर्यंत आपलं दुधाचं उत्पन्न होतं. त्याच्यामध्ये खर्च वजा केला तर एका घरासाठी फॅमिलीसाठी चाळीस पन्नास हजार तरी सुटू शकतात. हे एक सरासरी कॅल्क्युलेशन आहे. पण स्पेसिफिक तुम्ही जर पन्नास ते शंभर गाईचं जर नियोजन केलं तर शंभर टक्के लाख रुपयाच्या वरती शेतकऱ्याला हा नफा होऊ शकतो. कारण सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यामध्ये आणि हे दूध उत्पादन करण्यामध्ये हल्ली कोणीच आजू आपल्या मुंबईच्या आजूबाजूला करत नाहीत. माझी याची काही तरुणांना आव्हान असेल का तुम्ही हे जे वेगवेगळे धंदे आहेत तर आपले परंपरागत जो धंदा आहे त्याला कुठेही तडा न जा जाऊन देता त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी वापर करून आपण आता वेगळ्या पद्धतीने करून करू शकतो. म्हणून हा व्यवसाय नफा शंभर टक्के होतो आणि ह्याच्यात आपली मर्जी असते का आपल्या वस्तूचा आपण दर किती लावावा, म्हणजे तुम्ही किती क्वालिटी देता आणि तुम्ही कुठे पोच करता. आता सध्या तरी माझ्या आजूबाजूच्या गावातच होतोय दूध उत्पादन विक्री. जर मी ठरवलं माझा ब्रँड करायचा आहे तर मी शंभर टक्के मुंबई माझ्या हाकेच्या अंतरावर आहे, म्हणून मी इकडून ते फार ठाणा आणि मुंबईपर्यंत जर उत्पादन वाढलं तर मी शंभर टक्के याच्यापुढे प्रयत्न करणार आहे आणि शंभर टक्के प्रयत्न करेन की अजून शेतकऱ्यांचा, युवा शेतकऱ्यांचा समूह बनवून काहीतरी नवीन एक उत्पादन चालू करणार.
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर वसई विरारसह पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्क्रिटीकरण वाढत आहे. जे शेतकरी आहेत त्यांनी मूळ मालकांनी जमिनी ज्या आहेत त्या बिल्डरांना विकलेल्या आहेत, त्यामुळे जे आहे कॉन्क्रिटीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे, शेती कुठेतरी संपुष्टात येत आहे. याकडे कसं पाहता?
बघा, मगाशीच मी सांगितलं तुम्हाला का विकास हा नक्की काय आहे तो शेतकऱ्यांना माहिती आणि सरकारला माहिती आहे का मला माहिती नाही. विकास हा शेती शेतकऱ्याचा जर झाला तर शेतकऱ्याला शेती विकायचा वेळच येणार नाही. जर इकडे बांधबंदिस्ती व्यवस्थित झाली तर आमची खाली जमीन आहे ती पाण्याखाली गेली नसती, त्याचे उत्पन्न वाढलं असता. आणि जर सरकारी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात तर शेतकऱ्याला पन्नास टक्के जर अनुदान भेटत असेल तर शंभर टक्के वेगळं पॉली हाऊस किंवा वेगळे नवीन जे प्रयोग असतात शेतकऱ्यांचे ते केल्यानंतर शेतकऱ्याला कशाला शेती विकेल? शेती विकास विक विकावी का लागते त्यांच्या गरजामुळे. कधी कधी संकट येतात, त्याच्यामुळे फायनान्शियल प्रॉब्लेममुळे शेतकरी शेती विकतो. पण जर त्याला तुम्ही काहीतरी वेगळं त्याला सपोर्ट कराल, सरकार जर सपोर्ट करेल. आता आम्हाला दरवर्षी पेरणीच्या अगोदर सोसायटीमधून कर्ज भेटतो, ते जे बिनव्याजी असतं, पण ते कर्ज भेटल्यानंतर ते सीमित कर्ज आहे, एक हेक्टरी एवढा भेटत नाही. म्हणजे तुमची सात आठ एकर असेल तर तुम्हाला पन्नास ते साठ हजार किंवा लाख रुपयापर्यंत कर्ज भेटतं. पण मोठ्या प्रमाणात जर पन्नास लाखाचं किंवा एक करोडचं जर प्रोजेक्ट असेल त्याला जर सरकारने पन्नास टक्के सबसिडी देऊन आणि चांगलं मार्गदर्शन केलं तर मला भविष्यात मला वाटत नाही की कुठल्याही शेतकऱ्याला शेती विकायची तरी वेळ येईल.
नक्कीच. मात्र आता जी शेती जी केल्या जाते, आता या शेतीमधून मिळणारं जे उत्पन्न आहे, परंतु काही जे शेतकरी आहेत ते यापासून वंचित आहेत. सरकारच्या सरकारच्या योजना असतील तर सरकारकडे काय मागणी असेल आपली?
सरकारकडे माझी अशीच मागणी असते का तुम्ही ग्राउंड बेसपर्यंत किती पोचतं याचा तुम्ही अहवाल घ्या. म्हणजे शेत आपले जी आर बी आर काय शेतकरी मोबाईलमध्ये बघत नाहीत, आपल्या दोघा तिघांना माहिती असतं. काही अभियंता असतात किंवा अधीक्षक असतात. मी मागे सुद्धा काही पुढाऱ्यांच्या सोबत असं बसलेलो होतो आणि तिकडे शेतकऱ्यांचा सल्ला घेण्यासाठी आम्हाला बोलवलं, त्याच्यात मी सुद्धा भाग घेतलेला होता. जे मी प्रश्न विचारत होतो, ज्या योजना सांगत होतो त्या अजब वाटत होतं मला का पालघरच्या कृषी अधीक्षकाला सुद्धा समजत नव्हत्या त्या. त्यांनी उलट सांगितलं का हा सांगतो ते मला माहिती नाही, असं होत नाही. म्हणजे काही अशा योजना की म्हणजे शेतमाल डायरेक्ट बाजारातून घरपर्यंत जाईल अशा काही योजना होत्या कोविडमध्ये सुद्धा, पण त्या शेतकऱ्यांपर्यंत पोचल्या नाही. आता शहरामध्ये शेतमालसाठी वेगवेगळे स्टॉल लावले जातात, पण स्थानिक शेतकरी नाहीत, ते काही शेतकरी बाहेरून माल आणून परस्पर विकतात. म्हणून स्थानिक जे पालघरचं शेतकरी आहे, तसं तुम्ही बघितलं पालघर जिल्हा हा कधी दुष्काळग्रस्त भाग नाही, पण तसं इकडे गवत बारा महिने पिकू शकतं, पण कधी दूध उत्पादनमध्ये एवढी कधी भर गेली नाही. आपण मिरची किंवा काकडीपर्यंतच मर्यादित झालो. कारण असं आहे की कृषी क्षेत्रासाठी पालघरमध्ये माझ्याप्रमाणे अजूनपर्यंत तरी नेतृत्व किंवा योगदान असं मला दिसत नाही. म्हणून स्पेसिफिक जिल्ह्यांप्रमाणे हे जे मेळावे किंवा किंवा उद्योग मेळावे लागतात तेव्हा त्यासोबतच एम I D C व्हायच्या अगोदर इकडे शेतकरी कुठल्यापासून वंचित आहेत, कारण एम I D C लावल्यानंतर परप्रांतीय येतात आणि शेतकरी शेतकरी उद्ध्वस्त होऊन जातो. म्हणून ह्या ज्या योजना आहेत त्या प्रॉपर शेतकऱ्यापर्यंत पोचतात का नाही, त्यांच्या आता त्यांच्याकडे सरकारकडे डेटा पूर्ण आहे, कारण डिजिटल सातबारा झाल्यामुळे, आधार लिंक असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला शेतपर्यंत आता योजना पोहोचतात. म्हणून जसं योजना पोहोचतात तशा प्रत्येक गावात आणि गल्लीत ह्याप्रमाणे योजना पोचल्या पाहिजेत. आणि नुसता योजना पोचवून नाही तर प्रॅक्टिकली त्यांना दाखवलं पाहिजे का तुम्हाला किती नफा होऊ शकतो. म्हणून सरकारने ह्याच्याकडे पेट्रोल पंपवर किंवा इकडे काहीतरी न्यूज लावायच्यापेक्षा, बॅनर लावायच्यापेक्षा मुळात शेतकऱ्यांच्या शेतीवर जाऊन, बांधावर जाऊन शेतकऱ्यांचं मार्गदर्शन करावं.
नक्कीच आपण जर पाहिलं असेल तर हे होते सुशांत पाटील, एक उच्च शिक्षित शेतकरी ज्यांनी आपल्या शेतीसोबतच जोडधंदा हा दूध व्यवसायाचा केलेला आहे आणि त्या त्या दूध व्यवसायामधून त्यांना चांगलं उत्पन्न देखील मिळत आहे. अशाच पद्धतीने पालघर जिल्ह्यासह वसई विरार परिसरामध्ये असे अनेक शेतकरी जे आहेत हे कुठेतरी सरकारच्या योजनांपासून वंचित असल्याचं अ, म, दिसत आहे.
हां, नाही नाही सांगतोय.
प- परंतु सरकारने शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांच्या दारापर्यंत आणि बांधापर्यंत आणून द्याव्या अशी मागणी देखील सुशांत पाटील या उच्च शिक्षित शेतकऱ्याने केली आहे आहे A P S Marathi, Sandeep Gaikwad, Vasai.
हो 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 मला व्हॉट्सअप कर, मला व्हॉट्सअप कर, मी बघ. हां, कर, व्हॉट्सअप कर.
निश्चितच आपण पाहिलेली बातमी जर आपल्याला आवडली असेल किंवा इतर काही आपल्या सूचना असतील किंवा इतर विषयांवरती आपल्या काही संकल्पना असतील तर नक्कीच A P S Marathi news चॅनलला आपण कॉन्टॅक्ट करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा.